फाल्गुन पुनव सरली. होळीच्या निवदाच्या पोळ्या तशाच गुंडाळल्या आणि गुंजवणी एसटीनं गुंजवण्यास दुपारी अकरास पावते झालो. आता फाल्गुनाच्या चळचळीत उन्हात ही नागवी वाट चालायची आणि जायचं त्या तिथं, ते गगनात घुसलेला मायथा दिसतोय ना तिथं. तळाशी डेरेदार आंब्याचा रूख, त्याच्या सावलीत चार दोन गुरं विसावलीत. तिथंच पाणी पिऊन पोटाचा डेरा शीतळ केला. खरं तर या सावलीच्या बाहेर उन्हाचा चांगलाच वणवा पेटलेला. अवघं धरतीमंडळ कळा कळा तापलंय. गवत काडी वाळून पिवळी फटक पडली. सावलीतून बाहेर यायला मन धजावत नाही, पण काही एक खुणगाट मनाशी बांधतोय. वर ते वाट पाहत असतील, त्यांस अधिक छळणं मनास रुचेना. मग तसाच निघालो तापल्या उन्हात त्या लाल मुरमाडीवरून. वाटेच्या दोही बाजूस करवंदी तोरणीच्या जाळ्या. करवंदीवर इवल्या पांढरट फुलांचा घोस बहरलेत. एवढी नाजूक फुलं, पण तसल्या आगीन उन्हात देखील टवटवीत. कसं हे देवाघरचं कौतुक. फुलं पांढरी धप्प आणि त्यातून फळं येतात काळ्या करवंदीसारखी. उग्रास वास. तसाच बचकाभर फुलं तोडून तोंडात टाकतोय. खाल्ल्याची जाणीव. वाऱ्यानं मात्र पार तोंड काळं केले. एवढ्या झुरकुटात एक पान हलायला राजी नाही. सगळी जणू शपथ घातल्यासारखी स्तब्ध. जणू निसंग राजगडाची समाधी अवस्था इथल्या चराचरात उतरली. पहिलं पठार संपून मुख्य चढणीस लागलो. इथं थोडी थोडकी सावलीची शीतळी. तो पलीकडे तोरणा लखलखत्या उन्हात तापतोय. वाटतं हलवावं या राजगड्यास आणि त्या तोरण्यासही. बाबांनो, उन्हाचा चटका लागत नाही का तुम्हास? उठा बरं इथून, या वाईत सावलीत टेका. कधी कालचे अवघडले असाल. घरून आणलेल्या दशम्या सोडाव्यात. पुरणपोळीचा एक घास राजगडास भरवतोय आणि दुसरा तोरण्यास. खावा बाबांनो खावा, तुमच्यासाठीच तर आणले. तो राजा गेला आणि तुम्ही पोरकं झालात. त्याची इतकी माया आता कोण करते तुमच्यावर? तुम्हास लळा लावला त्या गडपतीने, तुमची अवघी उस्तवार केली. तो गेला आणि तुम्ही उघड्यावर पडला. असंच काय बाय आठवत राहतं. आता गडाची डोंगर सोंड चालतोय. दोन्ही बाजवास उतरणीचा ढाळ, डोंगर सोंडा, त्यावर मातलेलं कारवीचं बन सगळं वाळून कोळपटलंय. सहज धरावं तो कटकन मोडून हाती काठी येईल. सूर्यनारायण अनंत हाताने आगीचा वर्षाव करीत आहे. जीवाची तहान तहान झाली, पण पाणी प्यावं अशी थंडगार जागा नाही. त्यात वरती ते पद्मावतीच्या तटावर उन्हातान्हात माझी वाट पाहत असतील. लवकरच पोहोचलं पाहिजे. तसंच म्हणून हा देह रखडत रखडत वर ढकलत नेतोय. पलीकडे गुंजवण्याच्या रानात थोर थोर साग पानांची वसने फेडून बसलीत. पिंपळाच्या झाडाचा तर खराटा झालाय. एक पान शिलकीस नाही ठेवलं. या रुखाठाई कुठून येतो इतका निसंगपणा आपली सगळी पाने गाळून टाकण्याचा? की विश्वास असतो पुन्हा नवी पालवी फुटल्याविना राहायची नाही त्याचा. हा काय समोर पद्मावतीचा कडा, वाट उजवीस वळलेली. कड्याची तुटपुंजी सावली डोक्यावर घेत चालतोय. हा कडा कितींदा चालत गेले असतील थोरले स्वामी. असंच ऊन त्या देहासही चटकवीत असेल. अशीच सावली या कड्यानं त्या समयी त्यांच्यावरही धरली असेल.
हा काय एवढा अंगावरला उभार सरला की चोरदिंडीत पोहोचलोच. तटावरून जीवलगांची कलकल ऐकू येते. ऐन चोरदिंडीत सावली. निघून गेलेला वारा इथं मात्र कडकडून भेटला. घामेजले अंगास शीतळ सुखात नाव घालीत होता. पायऱ्या चढून वर येतोय. उजव्या हाताच्या तटबंदीवरून निरखतोय. त्या तिकडे पैलवार रायगड होता. त्यास ख्याली खुशाली उसळली. थोरल्या स्वामींचरणी मुजरा रुजुवात करतोय. डावीकडे एक पैस झाड. त्याच्या सावलीस घटकाभर विसवतोय. वाईच कुठे झोपेचा चुटका लागत नाही तो हा गलका. अंगणी तांदूळ टाकताच पाखरांनी उतरावं तसा मजभोवती गराडा पडला या जीवलगांचा. ही संजीवनी भारी बडबडते. तिला ऐकून ही सुवेळा बसलीये ती भलतंच काहीतरी गुणगुणत आहे. हा बालेकिल्ला महाद्वार दरवेळी या माच्यांच्या खोडी काढतो. दुबा मात्र शांत, शहाण्या पोरासारखा बसलाय. काळेश्वरी, पद्मावती, जननी, रेडजाई, अरे अरे किती गलका या बायांचा. कुणास बोलू देतील तर शपथ. खाऊचा पुडा घरी नेल्यावर पोरांनी जसा कलकलाट करावा तशीच सगळी जमली.